हे आहेच बसलेलं. सरक सरक बाजूला हो. हा म्याव, हा हा, मस्ती मस्ती, कशी मस्ती, खाऊन पिऊन बसलाय, मस्ती चालू आहे का नाही? सरक.
हॅलो, नमस्कार. बघा, हे मनूचं रोजचंच काम आहे आमच्या. कधी मन्या येतो, कधी मनी येते. आज म्हटलं जरा ऊन पडले, थोडेसे गहू ठेवले बाहेर, डाळ ठेवली दळून आणण्यासाठी. आणि गार्डनमध्ये चक्कर बहु भरपूर पावसाने हे झालेत, घास झाले. आणि इथं खाली मी म्हटलं काय ह्याचे केळीचे ते फुलांचे कसं काय पाकळ्या पडतात ते म्हणून बघायला गेले तर वरती केळीचा गड लागला आहे मस्तपैकी. ते फुलं जसं ते कळी फुलल तसे ते मागं मागं. बघू आता, ते वर्ष झालं आम्ही आलेलो, तर पहिल्यांदाच बघितली. मग बघू ते खायच्या लायकीचे आहे का कसं आहे काय माहिती. आणि ह्याची बघा कशी मस्ती चालली, रोजचीच मस्ती आहे.
फटके खातो बघ आता तू.
येतो, खातो, पायातच असतो.
मारू मारू.
इथे बघा, हा नागवेलीचा वेल आहे, तो वरती चढवला आहे मी. खाली होता, खाली खूप पसरायला लागला म्हणून वरती लिंबाच्या झाडावर चढवलं होतं, पण नंतर दोरीला टांगला आहे कारण त्याच्यावर पण राहेना. आणि हे आहे गोकर्णाचं झाड, एक निळ्या फुलाचं आहे आणि एक पांढऱ्या फुलाचं आहे. ते तिकडं ऊसावर म्हणजे दोरी पण आहे आणि ऊसावर पण गेला आहे तो पूर्ण, त्यांनी ऊस आणि ते कवर केलं आहे. आणि इथे चालली आपली दिवाळीची तयारी, म्हणजे साफसफाई पण चालू आहे, फराळ पण चालू आहे, <laughs> सर्वच कामं चालू आहेत एकदम. इथे मी डाळ तांदूळ भाजून ठेवले, पोहे काढून ठेवलेत, चहा चालू आहे. आणि इथे मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मिक्स करून भाजते. घरची डाळ आहे त्याच्यामुळे त्याच्यात ती मूग दिसतात आहेत. बघू कसं होतं ते. आणि इथे संध्याकाळी सगळा पसारा, बाथरूम वगैरे साफ झाली होती. हे साफ करायला, ते सामान काढायला, त्यालाच मला पूर्ण दिवस गेला. नंतर मग ते बाहेरचं सामान आणून ठेवा, गहू ज्वारी वगैरे सगळं उन्हात टाकलं होतं, कारण एवढ्या दिवस झालं पाऊस चालू आहे, त्यांना पण ऊन पाहिजे होतं. मग ते सगळं आणून हे भरून ठेवलं इथं. आणि पूर्ण पसारा पडलेला आहे घरात. <laughs> घरात म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये. आणि मशीन वगैरे बाहेर काढून इथलं पण बाथरूम, म्हणजे एक बाथरूम साफ होत नाही, इथे दोन दोन बाथरूम दिलेत, ते साफ करत बसावं लागते.
तर चला, तुमची झाली का दिवाळीची तयारी सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.